आज मी तुम्हाला चार प्रकारे पुरणपोळी कशी बनवायची हे दाखवणार आहे. एवढी टम फुगलेली पुरणपोळी कोणीही सहज बनवू शकेल. ह्यामधील तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही पुरणपोळी बनवू शकता. पुरणपोळी ही कोणत्याही सणवाराला बनवली जाते, तर ह्या ट्रिक्स तुम्हाला नक्कीच कामाला येतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी हरभरा डाळ म्हणजे चना डाळ घेतली आहे. साधारणतः ही पावशेर डाळ आहे. तर पहिले आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे मी एका कुकरमध्ये टाकते एक वाटी डाळ. पहिले आपण डाळ स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेऊया. डाळ धुवून घेतल्यानंतर डाळीच्या तिप्पट पाणी टाकून आपण कुकरला चार शिट्ट्या घेऊयात. इथे तुम्ही जर डाळ एक ते दोन तास आधी भिजवली तर डाळ ही लवकर शिजते, पण मी इथे न भिजवताच डाळ टाकली आहे, त्यामुळे मी कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या घेणार आहे. कुकरच्या क्वालिटीनुसार तुम्ही कमी जास्त शिट्ट्या घेऊ शकता. फक्त डाळ ही चांगली शिजली गेली पाहिजे इतपत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. तर इथे मी कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या घेणार आहे. डाळ शिजवताना तुम्हाला जर ह्यामध्ये हळद टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता, पण मी टाकत नाही, त्यामुळे मी इथे हळदीचा वापर केला नाही. इथे डाळ शिजतीये तोपर्यंत मी लगेच पुरणपोळीसाठी पीठ मळून घेते. तर मला जेवढ्या क्वांटिटी पुरणपोळी बनवायची आहे तेवढे इथे मी गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यामध्ये मी टाकले एक चमचा मीठ, एक चमचा ह्यामध्ये मी तेल टाकते. लागेल तसे यामध्ये पाणी टाकून सैलसर पिठाचा गोळा मी मळून घेणार आहे. पुरणपोळीसाठी पीठ हे सैलसरच मळायचे, घट्ट असे पीठ मळायचे नाही, नाहीतर पुरणपोळी ही कडक होते आणि लाटण्यास अवघड जाते. इथे माझे सैलसर असे पीठ मळून तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी पीठ आता अर्धा तास भिजण्यासाठी झाकून ठेवणार आहे. त्यासाठी मी यावर एक स्वच्छ कॉटनचा कपडा टाकते. वरून मी यावर झाकण ठेवणार आहे, जेणेकरून हे पीठ सुकणार नाही. कुकरच्या चार शिट्ट्या घेतल्यानंतर आपली डाळ पाहूया शिजली आहे की नाही ते. हाताने तोडून पाहूया तर बघा डाळ छान प्रकारे शिजली आहे, बोटावर ही गाळ होत आहे. आता एक भांडे घेऊन त्यावर पुरणाची चाळण ठेवूया आणि त्यामध्ये ही डाळ गाळून घेऊया. तर हे जे पाणी आहे ते तुम्ही कटाची आमटीसाठी वापरू शकता. डाळ गरम असतानाच आपल्याला लगेच स्मॅश करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे जर्मनचे भांडे घेते आणि त्यावर ही चाळणी ठेवते. तर असे फुलपात्र किंवा ग्लासच्या साहाय्याने लगेच आपण डाळ स्मॅश करून घेऊया. गरम असतानाच ही डाळ स्मॅश करायची. गरम असताना स्मॅश केल्यामुळे ही लवकर स्मॅश होते.
इथे माझी बरीच डाळ स्मॅश करून झालेली आहे. तर स्मॅश करून घ्यायला फक्त पाच मिनिट लागतात. फक्त गरम असतानाच डाळ ही स्मॅश करायची. नंतर राहिलेली डाळ ही आपण हाताच्या साहाय्याने स्मॅश करून घेऊया. तर सर्व फुलपात्राची डाळ मी काढून नंतर हाताच्या साहाय्यानेच ती स्मॅश करून घेणार आहे. जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, फक्त इथे हात हे स्वच्छ धुतलेले पाहिजे. असे केल्याने आपली पूर्ण डाळ ही स्मॅश होते. तर तुम्ही पाहू शकता आपली डाळ किती छान प्रकारे स्मॅश झाली आहे. खालून चाळणीला चिटकलेली डाळ ही मी भांड्यामध्ये काढून घेते आणि बघा आपले किती छान प्रकारे डाळ स्मॅश झालेली आहे. आपण इथे एक वाटी डाळ घेतली होती, त्याच वाटीने मी अर्धा वाटी साखर आणि अर्धा वाटी फोडलेला किंवा किसलेला गूळ ह्यामध्ये घालत आहे. इथे तुम्ही फक्त एक वाटी गूळ किंवा फक्त एक वाटी साखर याचा पण वापर करू शकता, पण मी दोन्ही प्रमाण अर्धे अर्धे घेतले आहे. योग्य प्रमाण एक वाटी हरभरा डाळसाठी एक वाटी तुम्ही गूळ किंवा साखर ह्यापैकी काही पण घ्या किंवा दोन्ही मिक्स घेतले तरी चालेल. टाकलेली गूळ आणि साखर ह्या डाळीमध्ये मिक्स करून घेऊयात. पुरण शिजवण्यासाठी हे मी जर्मनचेच पातेले गॅसवर ठेवत आहे. याऐवजी तुम्ही कढईचा वापर करू शकता. पहिले गूळ आणि साखर यामध्ये विरघळेपर्यंत गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा आणि सतत हलवत राहायचे. तर बघा इथे गूळ आणि साखर यामध्ये छान प्रकारे विरघळली आहे आणि थोडेसे पातळ असे मिश्रण इथे तुम्हाला दिसत असेल. तर या स्टेजला आपण गॅस हा मंद आचेवर करायचा आणि मंद आचेवर पुरण हे शिजवून घ्यायचे. इथे मिश्रण तुम्हाला पातळ जरी वाटत असले तरी पण हे हळूहळू घट्ट होते. साधारणतः दहा मिनिटांनंतर तुम्ही पुरण पाहू शकता आपले घट्ट होण्यास सुरुवात झाली आहे. तर आपण हे अजून थोडेसे घट्ट करून घेणार आहोत. अजून दोन ते तीन मिनिट आपण पुरण चांगले शिजवून घेऊया. सतत हलवत राहायचे जेणेकरून पुरण हे करपणार नाही. तर फ्रेंड्स बघा आपले पुरण छान प्रकारे घट्ट झालेले आहे. या स्टेजला गॅस बंद करूया. थंड झाल्यावर हे अजूनही घट्ट होते. पुरण थंड होण्यासाठी मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते जेणेकरून हे पटकन थंड होईल. पुरणाची हातावर एक छान प्रकारे गोळी करून बघायची. गोळी छान प्रकारे तयार होते म्हणजे पुरण छान प्रकारे शिजले आहे. याला छानच चव येण्यासाठी मी यामध्ये घालते किसून जायफळ. याऐवजी तुम्ही वेलची पूड घालू शकता. पुरण शिजून झाल्यावरच यामध्ये जायफळ किंवा वेलची पूड घालायची. जर तुम्ही हे पुरण शिजवताना घातले तर ह्याचा स्मेल ह्यामधून उडून जातो. जायफळ पुरणामध्ये छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपले पुरण तयार आहे.
इथे अर्धा तासानंतर आपले पीठ छान भिजले आहे. तर आपण ताट आणि कॉटनचा कपडा काढून घेऊया. तर बघा इथे छान प्रकारे आपले पीठ भिजले आहे. आता आपण ह्यामध्ये थोडेसे तेल टाकून पीठ मळून घेणार आहोत, जेणेकरून हे छान प्रकारे अजूनच सॉफ्ट होईल आणि ह्यावर एक चमक येईल. तर बघा पीठ किती सैल आहे हे तुम्ही पाहू शकता. कशा प्रकारे आपल्याला पीठ पाहिजे आहे, पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. लगेचच आता पुरणपोळी बनवायला घेऊया. तर जेवढ्या साईजची पुरणपोळी बनवायची आहे त्या अंदाजाने मी इथे गोळा घेतला आहे. ज्या साईजचा आपण गोळा घेतला आहे पिठाचा त्या साईजचा आपण पुरणाचा गोळा घेणार आहोत. जर तुम्हाला अशी पोळी बनवायला प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही ह्यापेक्षा थोडेसे कमी पुरण घातले तरी चालेल. तर बघा इथे छान गोळा तयार होत आहे, म्हणजे आपले पुरण छान झालेले आहे. तर पहिले पहिली ट्रिक पाहूया. तर आपला जो गव्हाच्या पिठाचा आपण गोळा घेतला आहे तो गव्हाचे कोरडे पीठ लावून आपण लाटून घेणार आहोत. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही इथे मैद्याचा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता. इथे पुरीपेक्षा थोडीशी मोठी चानकी लाटायची. बघा मी चानकी लाटून घेतली आहे. त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवूया आणि बघा जसे व्हिडिओमध्ये मी करते तसे पुरण दाबत गोल आकारात वळवत आपण पुरण आत घालून एक गोळा तयार करणार आहोत. आणि वरचे जे एक्स्ट्रा पीठ आहे ते काढून घ्यायचे आणि खाली प्रेस करून आपण ह्याचा एक गोळा बनवून घेऊया. तर हा चपटा बनवलेला गोळा ह्याला कोरडे पीठ लावून हाताच्या बोटानेच आपण हे असे थापून घ्यायचे, जेणेकरून आतले जे पुरण आहे ते सर्वीकडे पसरेल. जेवढे तुम्हाला बोटाने दाबता येईल तेवढे दाबून घ्या. त्यानंतर आपण एकदमच हलक्या हाताने पुरणपोळी ही लाटून घेणार आहोत. एकदम पुरणपोळी ही हलक्या हाताने आणि कडेकडेने लाटायची, जेणेकरून ही फुगायला मदत होते. अशा प्रकारे तुम्ही सहजासहजी पुरणपोळी लाटू शकता. तर तुम्हाला पुरण कडापर्यंत पसरलेले दिसत असेल. खास करून नवशिक्यांसाठी दुसरी पद्धत, दोन प्रकारचे असे गोळे करून घ्या. तर साधारणतः एक पोळी होईल असे हे दोन गोळे करून घेतले आहे. तर ह्याच्या आपण पुरीपेक्षा मोठ्या चानक्या लाटून घेऊया. एकसारख्या समान चानक्या ह्याच्या लाटायच्या आहे कोरडे पीठ लावून. इथे माझ्या दोन्ही सारख्या चानक्या तयार आहेत. त्यातली एक चानकी घ्यायची आणि पुरणाचा गोळा करून घ्यायचा, ज्या साईजचा आपल्याला पुरणाचा गोळा हवा आहे त्या साईजचा, आणि ह्या चानकीवर तो स्प्रेड करायचा, जसे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. कडेने पाव इंच जागा सोडून आपण हा गोळा ह्यावर स्प्रेड करून घेऊया. पुरण हे चांगले स्प्रेड झाल्यावर दुसरी जी चानकी आहे ती ह्यावर ठेवायची आणि बाजूने पूर्ण पॅक बंद दाबून घ्यायचे. सगळीकडून व्यवस्थित दाबून घ्यायचे, जेणेकरून ह्यातून पुरण बाहेर येणार नाही.
तर हे आपण उचलून खाली थोडेसे पीठ टाकूया आणि त्यावरून बोटाने परत दाबून घेऊया, जेणेकरून हे पुरण सगळीकडून पसरेल आणि अगदी हलक्या हाताने आपण ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. इथे माझी दुसऱ्या पद्धतीनुसार पुरणपोळी तयार आहे. नवशिक्यांसाठी ही अतिशय सोपी पद्धत आहे. जर तुम्ही ह्या प्रकारे ही सहज पुरणपोळी बनवू शकता. आता आपण पाहूया तिसरी पद्धत. ही पण पद्धत अतिशय सोपी आहे. तर बघा, इथे मी कोरडे पीठ लावून गव्हाच्या पिठाचा जो गोळा आहे तो जरा उभट लाटून घ्यायचा आणि मधून त्याला चिमटवायचे. पुरणाचा गोळा घेऊन आपण हा एका भागामध्ये ठेवून द्यायचा आणि दुसरा जो भाग आहे तो ह्यावर सील करायचा, म्हणजेच कव्हर करायचा आणि बाजूने पूर्ण पॅक बंद सील करायचे, जेणेकरून ह्यामधून पुरण हे बाहेर येणार नाही. परत सेम खाली थोडेसे पीठ टाकून बोटाच्या साहाय्याने जेवढी पुरणपोळी होईल तेवढी प्रेस करून घ्यायची, जेणेकरून पुरण हे सर्व साईडला म्हणजे शेवट कडापर्यंत पोहोचेल. अगदी हलक्या हाताने ह्याची पण आपण पुरणपोळी लाटून घेऊया. तर इथे माझी तिसऱ्या पद्धतीनुसार पण पुरणपोळी तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तर ह्या पद्धतीमध्ये पण तुम्हाला सगळीकडे पुरण पसरलेले दिसत असेल. आता पाहूया चौथी पद्धत. ह्या पद्धतीने पुरणपोळी खरंच खूप छान तयार होते. तर बघा, एक आपण गव्हाच्या पिठाचा गोळा घेऊन त्याला थोडेसे कोरडे पीठ लावून आपण याची वाटी तयार करून घेणार आहोत. वाटी तयार झाल्यावर हातावर खोलगट करायचे आणि त्यामध्ये आपण टाकूया पुरणाचा बनवलेला गोळा आणि तो गोळा जो आहे तो खाली प्रेस करूया आणि सर्व बाजूने आपल्याला बाजू उचलून वरपर्यंत मोदकासारख्या न्यायच्या आहेत आणि उरलेले वरचे जे एक्स्ट्रा पीठ आहे ते तुम्ही काढून घ्या. नंतर गोळ्याचे तोंड बंद करून खाली थोडेसे कोरडे पीठ टाकून परत बोटाच्या साहाय्याने आपण थापून घेणार आहोत, जेणेकरून पुरण हे सगळीकडे सारखे पसरेल. जेवढे तुम्हाला शक्य होईल तेवढे बोटानेच पुरणपोळी तुम्ही मोठी करून घ्या. तर पहा, आता आपण हलक्या हाताने ही लाटून घेऊया. तर इथे चौथ्या पद्धतीनुसार पण माझी पुरणपोळी तयार आहे. तर फ्रेंड्स, यातील तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीनुसार तुम्ही पुरणपोळी बनवू शकता. पुरणपोळी भाजण्यासाठी घेऊया. तर इथे मी एका तव्याला तेल ग्रीस करून पुरणपोळी त्यावर टाकली आहे आणि बाजूने पण मी तेल सोडत आहे. याऐवजी तुम्ही तूप पण सोडू शकता. मीडियम टू हाय फ्लेमवर पुरणपोळी ही भाजून घ्यायची. वरून फुगे यायला लागले की पुरणपोळी ही आपण उलटून घेऊया. तर बघा, आता पुरणपोळी फुगायला स्टार्ट झाली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. बाजूने तुम्ही तेल किंवा तूप टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर बघा, इथे आपली पुरणपोळी छान टम्म फुगली आहे. आता आपण ही परत पलटून घेऊया. एका साईडने पुरणपोळी शेकायला फक्त दहा सेकंद लागतात. आता दुसऱ्या साईडने ही आपण पुरणपोळी शेकून घेऊया आणि वरून परत थोडेसे तेल किंवा तूप ग्रीस करूया. तर फ्रेंड्स, दोन्ही साईडने व्यवस्थितपणे भाजल्यानंतर पुरणपोळी तयार आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि दुसरी ही पुरणपोळी भाजून घेऊया.
तव्याला थोडेसे तेल ग्रीस करून पुरणपोळी यावर टाकूया. मीडियम टू हाय फ्लेमवर पुरणपोळी ही भाजून घ्यायची. बघा तर ही पण पुरणपोळी आपली छान प्रकारे फुलायला लागली आहे, एकदम टम्म अशी फुगली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण परत ही थोडेसे तेल ग्रीस करून पलटी करून घेऊया. दुसऱ्या साईडने ही आपण दहा सेकंद पोळी भाजून घेणार आहोत. तर बघा इथे छान प्रकारे दुसऱ्या साईडने ही पोळी तुम्हाला फुललेली दिसत असेल. या साईडनेही थोडे तेल ग्रीस करूया. तर बघा इथे आपली पुरणपोळी तयार आहे. ही पण आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर फ्रेंड्स, चार सोप्या पद्धतीने टम्म फुगलेली पुरणपोळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. ह्या प्रमाणासह तुम्ही पुरणपोळी तयार केली की अगदी परफेक्ट अशी पुरणपोळी तयार होते. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा.